तर गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आज आमच्याकडे खूप पाऊस सुरू आहे आणि पावसाचं पाणी वरून गच्चीवरून जे येते ना ते साठवण्यासाठी बाहेर बॅलर ठेवलेला आहे. तर तो बॅलर आता भरून वाहते. मग चला आता काय करावं, ते पाणी तर वेस्ट जाते, म्हणून ह्यांनी काय केलं आहे, हा उद्योग सुरू केला आहे की गाड्या चला आपण धुवून काढूयात. तर इथं म्हणजे काय सासू आणि जावई मिळून गाडी धुण्याचं काम सुरू आहे. आता आई काय करते, आणून पाणी आणू आणू देते यांना आणि हे गाडी धुण्याचं काम सुरू आहे बघा. तर जावई एकटाच काम करलेलं बघा वाटेना, म्हणून पाणी देत आहे आई. तर माझी गाडी धुवून झालेली आहे आता आणि आता यांची गाडी धुवायची राहिली आहे. आणि आमच्याकडे कसं होतं, म्हणजे 2-3 महिन्यापासून पाणीच नव्हतं, त्यामुळे पाणी म्हणजे आता एवढं पाणी वेस्ट जाते तर म्हणजे नको वाटतं एवढं पाणी वेस्ट घालायला, कारण 2-3 महिन्यापासून म्हणजे खूप पाण्याची टंचाई होती आणि आमच्याकडला ना बोर पण बंद होता पाणी नसल्यामुळं. तर आता बोर चालू करायचं आहे, पण तोपर्यंत आता हे पाऊस पडल्यामुळं ते पाणी साठवलं आम्ही. तर आई थकली आहे बघा आता, आई बसून आता ज्यूस पिते. आणि ह्यांची पण गाडी झालेली आहे आता धुवून, ते लावले त्या कडेला. आता बघा तिथं किती चिखल म्हणजे गाळ झालेला आहे. तर आता फरशी ते स्वच्छ धुवून काढायची आता. तर.